ए
आई गं, किती दिवसांनी बघू तरी आधी मला तुला.
निवेदिता.
बघ, my God, you looking so gorgeous, beautiful.
Thank you so much, thank you so much.
Jewellery पण छान दिसते आणि जातीच्या सुंदरीला काही शोभून दिसतं ना, तू काही घातलंस तरी छानच दिसते.
हो, खरं सांग.
आणि तू ही जी काय राहतेस ना, त्याच्याबद्दल मला फार जेलसी वाटते.
किती जळशील, किती जळशील.
त्याचं मी काय करू की सगळं असं मस्त नुसत्याचं जेवण, फिश करी आणि हुमण भात खाऊन ही जी काय तू राहिली आहेस ना, ते मला कधी कसं जमलं नाही तेच मला कळत नाही आहे.
आ हुमण हुमण. ए नाही ग, तू पण अगदी छान राहिली आहेस म्हणजे.
नाही ग, मी दाढी ढोली झाली आणि तू मस्त अजून तशीच, जशी तू त्या मनमोहना गाण्यात दिसतेस ना, तशीच दिसतेस अजून मला.
Thank you. हो, thank you, thank you Nivedita. कुठं झालीस?
अशोक मामामध्ये तू येणार आहेस आणि त्याच्यासाठी thank you so much.
You are most welcome.
आणि मस्त वाटतंय की एक खूप वर्षांनी तू अशोक बरोबर काम करणार ना वर्षा?
हो, त्याचाच मला खूप आनंद आहे, कारण कसं आहे, असा एक तगडा आपला कोस्टार असला पाहिजे आणि तो म्हणजे पद्मश्री अशोक सराफ, पद्मश्री महाराष्ट्र भूषण, आणि आता तर जास्तच वजनदार आहे.
हो. हो.
त्यामुळे हा माझा कोस्टार, त्याच्याबरोबर काम करण्याची एक फारच इच्छा होती.
किती सिनेमे केलेत ना तुम्ही? खूप सिनेमे केलेत ना?
खूपच, म्हणजे माझ्या सगळ्या सिनेमामध्ये अशोक असायचाच माझा हिरो.
हो.
त्यामुळे मला वाटतं 20-25 तरी केलेच असतील किंवा 20 तरी 100% केले असतील.
हो ना. आणि आता अशोक मामा या सिरियलमध्ये वर्षा उसगावकरांची एंट्री होते. काय स्पेशल असणार आहे तुझं, म्हणजे असं काय?
आणि ते स्पेशल म्हणजे आता हे बघ, नाच तर असणारच आहे मला वाटतं, कारण नृत्य असलंच पाहिजे.
तू आहेस तर नृत्य आणि गायन खरं तर दोन्ही असलं पाहिजे. इतकी सुंदर गातेस तू.
Thank you very much. म्हणजे तुला तरी वाटतंय ना मी बाथरूम सिंगरपेक्षा बरी आहेस म्हणून.
नाही नाही, नक्की नक्की, 101%.
Thank you. तर अशोक नेहमी म्हणायचा सेटवर गेल्यावर, प्रमुख नाचकाम वर्षा उसगावकर, त्यामुळे मला नाचकाम जास्त लावू नका. नाच नृत्याचा सेट हे आला सीन, तो कंटाळायचा नृत्याचा आणि फाईटचा.
हो, ॲब्सोल्युटली.
अरे म्हणजे काय काय रे, नका रे मला एवढं करू, पण हिला नाचायला लावा, प्रमुख नाच. मग आम्ही ते मुंबई ते मॉरिशस असो किंवा सगळीकडे बोंबा बोंब असो, ना सांगताच आज हे कळे मला ते.
हो, हा, त्यातलं तुमचं गाणं किती फेमस होतं ते.
आणि मग अश्विनी येना, ते त्याचं गाणं होतं अर्थात. आणि उधळीत ये रे गुलाल, तेव्हा ते असे दोघंही लपून बघतात मला.
हा.
त्यामुळे आज मला फार आनंद होतोय की मी अशोक बरोबर एक सीन करणार आहे.
हा.
आणि एक मी त्याच्याबरोबर ती जी कॉम्रेडरी मी एन्जॉय केली होती, ती जी मैत्री, ते सख्य इतकं सुंदर होतं, जी केमिस्ट्री होती, ती मी पुन्हा अनुभवणार आहे.
हम्म. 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 अरे वा, म्हणजे I am very happy and glad about it.
Yes, thank you.
आणि सगळ्या आमच्या अशोक मामा टीमतर्फे खरंच thanks की एक मस्त दमदार ॲक्ट्रेस अशोक मामामध्ये येते. लोकांचं इतकं मनोरंजन होणार आहे. खूप वर्षांनी त्यांना अशोक सराफ आणि वर्षा उसगावकर परत छोट्या पडद्यावरती पहिल्यांदाच बघायला मिळणार आहे.
हो, आणि मी स्वप्नात
मोठ्या पडद्यावरती यांची जोडी खूप फेमस होती, त्यांनी खूप काम केलं एकत्र, पण छोट्या पडद्यावरती प्रथमच येत आहेत अशोक सराफ आणि वर्षा उसगावकर.
तेच वाट बघत होते. हे अगदी बरोबर, हे अगदी बरोबर बोललीस.
सो ती एक गंमत लोकांना बघायला मिळणार आहे.
येस.
आणि खूप म्हणजे मी पण एक प्रेक्षक म्हणून सुद्धा खूप उत्सुक आहे, त्याची बायको तुझी मैत्रीण म्हणून पण उत्सुक आहे की कसं काय छान. I am so sure की ऑलरेडी कसं असतं ना, तुमची ती देवाणघेवाण अभिनयाची इतकी वर्ष तुम्ही एकत्रित काम केलेलं छान आहे, तर तुम्ही परत काम करायला लागाल तेव्हा परत ती सेम, मला वाटतं त्याच याने तुम्ही परत काम करायला लागाल सेम.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
ऊर्जेने.
आणि अशोक मला नेहमी म्हणायचा की तू हे रिहर्सलमध्ये केलं, म्हणजे आता रिहर्सलमध्ये केलं नव्हतं, टेकमध्ये कसं केलंस ते सगळं? तर आता मी त्याला सांगणार आहे, आता मला काही सांगू नकोस हा, मी रिहर्सलमध्ये वेगळं करीन, कदाचित टेकमध्ये वेगळं करीन. <laughs> त्यामुळे thank you very much, खरंच छान वाटतंय मला.
मज्जा, all the best.
Thank you, thank you so much.
All the best for Ashok Mama.
Thank you, means a lot. नमस्कार मित्रांनो, मी वर्षा उसगावकर आणि माझी मैत्रीण तुमच्या आवडीची स्टार निवेदिता सराफ. तर मुख्य म्हणजे मी आणि अशोक सराफ पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर एकत्र येत आहोत कलर्स मराठीच्या अशोक मामा या मालिकेमध्ये.
3 ऑगस्ट पासून रोज.